उद्यापासून शाळेला सुट्टी आहे आणि आज अ, दिवाळी पार्टी शाळेत साजरी होत आहे. त्यामुळे दिवाळीच्या निमित्ताने शाळेत अ, रांगोळी बनवण्यात येत आहे आणि रांगोळी बनवण्यासाठी इयत्ता तिसरीच्या मीनाक्षी मॅडम रांगोळी बनवत आहेत, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत. रांगोळी पूर्ण झाल्यावर आपण अ, बघूया की कशी रांगोळी काढली आहे आणि तुम्ही सगळ्यांनी कमेंट्स करायचे आहेत. उद्यापासून शाळा नसणार आहे, कसं वाटतंय? हा, बरं वाटतंय? अभ्यासाची आठवण नाही येणार का? रांगोळीचा आकार बनवून झालेला आहे बघा इकडे, आणि सगळी मुलं आतुरतेने बघताय कधी रांगोळी पूर्ण होणार आहे. त्यानंतर दिवाळी पार्टी होणार आहे. सगळ्यांनी नवीन नवीन कपडे घातले. जरा बघा रे इकडे सगळेजण, सगळेजण इकडे बघा. छान आनंद. आणि तिकडे कोण छान छान रांगोळी भरणार आहेत. इकडे बघा, रांगोळीचा आकार मॅडमने काढलेला आहे. आणि त्यानंतर ही मुलं, तिसरी आणि चौथीची मुलं, इकडे बघा, तिसरी आणि चौथीची मुलं. ठीक आहे, ओरडायचं नाहीये.
ऑरेंज नाही कलर.
रांगोळीमध्ये रंग भरणार आहेत. मुलांनी सगळा रंग एका कागदावर काढून घेतला आहे आणि मॅडम त्यांना मार्गदर्शन करतायत. मला मुलं उत्सुक आहेत की कधी एकदा रांगोळी पूर्ण होते. हा, चला सुरू करतायत. पहिला लाल कलरने सुरुवात सुरुवात.
अरे इकडे जा ना.
सगळ्यांनीच भरतो. रेषेच्या बाहेर काढू नका आणि असं पेन्सिल.
ए आपण ए रेषेच्या बाहेर नको.
ए ए एक एक कलर भरावे त्यांना पाठी हो. ए बेटा, ओय.
ए पाटी कलर आहे.
ए ए नंतर मग रिकामा झाला.
किती रंग भरलात बघू रे. शाबास, चालू आहे रंगकाम. रांगोळीमध्ये रंग घालतायत मुलं.
तू तिकडे इकडेच भरते.
पूर्ण झाल्यावर आपण बघूया.
ए तू वेगळा आहे बेटा.
रांगोळी इथपर्यंत पोहोचलेली आहे आणि एक एक मॅडम आप एकमेकांना मदत करत आहेत. बघा रांगोळी पूर्ण झालेली आहे आणि रांगोळीच्या मागची मेहनत बघा. बघा या मुली आणि मॅडम यांनी अथक परिश्रमानंतर रांगोळी पूर्ण केलेली आहे. रांगोळी कशी वाटली आहे ते सांगायचं आहे कमेंट करून. बघा, दुसरीचे विद्यार्थी रांगोळी बनवत आहेत आणि पहिलीचे विद्यार्थी इकडे बघा रे. निमित्ताने शाळेकडून मावशी मुलांना लाडू देत आहे. बघा लाडू भेट मिळत आहे मुलांना, खायला लाडू देत आहेत मावशी. हा, सगळ्या मुलांना लाडू देत आहेत. लाडू देताना मावशीच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. द्या मावशी. हे मावशीला धन्यवाद बोला. हा हा काय
लाडू लाडू.
ठीक है, कौन से स्टैंडर्ड में हो? ओके, दे दो. दिवाळी पार्टी निमित्त विद्यार्थ्यांनी मिठाई काही खाद्यपदार्थ घेऊन आलेले आहेत. विद्यार्थ्यांना ते विचारूया काय काय आणलेत. का आणलंस पार्थ?
शंकरपाळ्या.
शंकरपाळी, व्हेरी गुड. तू काय आणलंस रे बाळा?
मिठाई अजून चिवडा.
हा, मिठाई आणि चिवडा, ठीक आहे. पुढे हा काय आणलंस धैर्य?
बर्फी.
हा, बर्फी आणलेस.
बर्फी.
छान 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 छान. हा, काय आणलंयस बघू?
शंकरपाळ्या, करंजी आणि चिवडा.
हा, काय काय?
शंकरपाळी, चिवडा आणि शेव.
व्हेरी गुड. तू काय आणलंस?
करंजी.
करंजी तर दिसत नाहीये, काय आहे याला? काय म्हणतात?
शंकरपाळ्या.
शंकरपाळी बोलतात, बरोबर, व्हेरी गुड. तू काय आणलंस?
चकली आणि शंकरपाळ्या.
काय?
चकली आणि शंकरपाळ्या.
शाब्बास. तू काय आणलंस?
मिठाई.
खायला पण सुरुवात केलीस?
नाही.
हा, मिठाई आणलीस. कोणकोणती आणलीस बघ, सांगता येईल का तुला? हा ठीक आहे, चल मिठाई आणलेली आहे. पुढे सानवी काय आणलंस? चकलीच आणलीस आणि वेफर्स पण दिसत आहेत. हा ठीक. वेफर्स घरी बनवलेत का? कुठून आणलेस? दुकानातून आणलेस? हा. आर्यन तू काय आणलंस?
चकली.
हा पडेल तो डब्बा. चकली आणि काय आणलंस? लाडू आणलेस. हा ठीक आहे. तू काय आणलंस?
शंकरपाळ्या.
शंकरपाळी आणली, व्हेरी गुड. चला पुढे आर्यन तू काय आणलंस?
आर्यन नाही, ओम. ओम डांबरे. काय आणलंस?
चिप्स आणि चकली.
शाब्बास. वेदांत, तू काय आणलंस?
चकली.
कुठे आहे बघू तुझी चकली? ठीक आहे, तुझ्या पुढ्यात पाहिजे ना ती. हां, पुढे अथर्व, तू काय आणलंयस?
गुलाबजामुन.
गुलाबजामुन आणलेस, वा. ठीक आहे, तू काय आणलंस?
काजू कतली.
दिसत पण नाही आहे डब्यात, पुढे दाखव जरा. हा, महाग आहे ना, त्यामुळे ती कमी आणली आहे त्यांनी. ठीक आहे, शाबास, व्हेरी गुड. ठीक आहे, तू काय आणलंस रे?
चिप्स.
चिप्स. हा, आहेत आहेत, चिप्स आहेत आणि खाऊन झालेत ना, त्यामुळे दिसत नाही. आणि कोणी पेढा आणलाय. तू काय आणलंयस?
मी वाला आणि वाला आणि वाला.
काय आणलंयस हे?
ही बेसनची बर्फी.
ठीक, तू काय?
बेसनची नाही, बेसन.
पेढे, व्हेरी गुड. तू काय आणलंयस?
वडा आणि सांबर.
मेंदूवडा आणि सांबार, व्हेरी गुड. तू काय आणलंस?
चिप्स आणि मिठाई.
ही मिठाई कोणती आहे काय माहिती आहे?
आता नाही.
ठीक आहे, चला. आता सगळ्यांनी मिठाई खायला घ्यायची आहे, पण मिठाई खाताना सगळ्यांनी एकमेकांना वाटून खायची. वाटून खायची आहे ना? ठीक आहे, चालेल. ठीक आहे, सुरू करा. छान छान कपडे घालून आले आहेत मुलं आणि सोबत छान छान मिठाई आणि खाद्यपदार्थ घेऊन आलेले आहेत. आता ते शेअर करून खाणार आहेत, एकमेकांना शेअर करणार आहेत. हा बघा, एक विद्यार्थी मला देण्यासाठी घेऊन आलाय गुलाबजामुन. ठीक आहे, वा छान. घरी बनवलाय की बाजारातून आणलाय? शाबास, घरी बनवलाय. वा वा वा, छान टेस्ट आहे. हा, जा. लावण्या, काय आणलंस बघू? आणखी यामध्ये काय आहे या डब्यात?
त्यात काय नाहीये.
काय नाही आहे. ठीक आहे, छान. तू काय आणलंस पूर्वा?
डोसा.
डोसा. आणि चटणी कसली आहे?
खोबऱ्याची.
खोबऱ्याची चटणी आहे. ठीक आहे. तू काय आणलंयस स्वरा?
काजू
काजू कतली, व्हेरी गुड. तू?
शंकरपाळी आणि चकली.
शंकरपाळी आणि चटणी. निकिताने काय आणलंय? निकिताने फराळ नाही घेऊन आलीस, काय घेऊन आलीस? बिस्किट, ओरिओचं बिस्किट. आणि हे काय आणलंय?
केक.
केक. ठीक आहे. आणखी कोण होतं रे बाहेर मगाशी? ठीक आहे, छान. पण वाटून खायचं आहे हा.
हो.
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता शाळा सुटलेली आहे. ठीक आहे, सुट्टीत मजा पण करायची, तसंच अभ्यास पण करायचा आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता तुम्ही सगळे जाऊ शकता.